तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे ना 6 वाजले होते. तर आजपासून जेवण लवकर बनवायला चालू करणार आहे मी, कारण मुलांची एक्झाम चालू होणार आहे मंडेपासून. तर त्यांचा अभ्यास घ्यायला लागतो, त्याच्यामुळे जेवण म्हटलं लवकर बनवून घ्यायचं, म्हणजे त्यांच्या अभ्यासाला मला टाईम द्यायला भेटतो. तर इथे संध्याकाळचे मग श्रीवीरला दूध प्यायचं होतं, तर संध्याकाळी ते दूध आणि बिस्किटच खातात शक्यतो, ते दुसरं काय नाश्ता वगैरे काही करत नाहीत. तर दुपारच्या जेवणाची ही भांडी होती, तर मग भांडी वगैरे सगळी लावून घेतली पहिली. तर दुपारी तिघंजणच असतो आम्ही जेवायला, तरी पण एवढी सगळी भांडी पडतात. तर म्हटलं जेवण बनवायला घ्यायच्या अगोदर सगळी भांडी वगैरे लावून घेऊया. किचन क्लीन केलेलं असलं तर मग जेवण बनवायला पण थोडं बरं वाटतं. तर मग पहिलं सगळी भांडी लावून घेतली. आणि इथे ना आज मला भरलेलं कारलं बनवायचं होतं, तर कारली धुवून ठेवलेली होती. तर बघू शकता तुम्ही 6:15 वाजलेले होते. तर अंधार थोडा थोडा पडायला लागला आहे आता. तर अंधार ह्या आता लवकर पडतो शक्यतो. आणि वीर आता ना स्केटिंग त्याला ना घेतलेलं बड्डेला गिफ्ट पाहिजे होतं त्याला. तर आता मग 4-5 दिवस झालं छान शिकलाय स्केटिंग चालवायला तो. <clears throat> एकटा एकटा शिकला चालवायला, त्याला कोणी हेल्प वगैरे नाही केली. श्री होता 1-2 दिवस, पण आता एकटाच चालवतो तो. त्याचे फ्रेंड्स वगैरे असतात. तर संध्याकाळी हे असं पूर्ण गार्डन भरलेलं असतं. तर आम्ही राहतो सेकंड फ्लोअरला, त्याच्यामुळे समोर गार्डन फेसलाच आहे, त्याच्यामुळे हे सगळं समोरचं असं दिसतं सगळं घरातूनच, गॅलरीतूनच. मी काय खाली जात नाही शक्यतो, कधीतरी अधूनमधून जाते. तर इथे मग कारली छान अशी धुवून घेतली. तर 4 कारली होती मोठ्या साईजची, कवळी होती, मोठी दिसत होती पण कवळी होती चांगली ती आतून. तर मग पहिलं कारल्यांच्या शिरा काढून घेतल्या. तर शिरा काढायच्या कधी पण कारलं बनवताना, तर मग कारलं ना कडू होत नाही अजिबात. तर सगळ्या शिरा काढून घेतल्या अशा पहिल्या मी. आणि कारलं कसंही करा, आमच्यात तर आम्हाला दोघांनाही आवडतं, त्याच्यामुळे सारखं बनतच असतं. आठवड्यातून एकदा तरी कारल्याची भाजी खावावी. आपण काय दुसरं काय ज्यूस वगैरे कधी पित नाही, त्याच्यामुळे कारल्याची भाजी तर ॲटलिस्ट आठवड्यातून खावी. तर कारलंमधून कट करून घ्यायचं, आतल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आणि कारलं मग थोडं मीठ घालायचं आणि शिजायला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. एक जास्त ओव्हरकुक नाही करायचे, 2 ते 3 मिनटं चांगलं उकडून घ्यायचं. आणि इथे मसाला तयार करायला घेतलेला आहे. तर थोडेसे शेंगदाणे घेतलेत, ओलं खोबरं घेतले, तीळ घेतलेत, धने घेतलेत.
लसूण घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची आणि सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं तुम्ही कुठलंही घेऊ शकता. तर माझ्याकडे थोडं ओलं खोबरं होतं तर म्हणून मी ओलं खोबरं घेतलं. तर इथे मसालाही तुम्ही खोबरं आणि शेंगदाणे तुम्ही जास्त वाढवू शकता अजून तुम्हाला जर जास्त मसाला असा पाहिजे असेल तर. तर पहिले इथे ना तीळ आणि हे भाजून घेतलं पहिलं, तीळ आणि धने पहिले भाजून घेतले छान. नंतर परत खोबरंही भाजून घेतलं. तर खोबरं जास्त मसाला आमच्याकडे जास्त मसाला जास्त आवडत नाही भाजीमध्ये, त्याच्यामुळे मी थोडंसंच घेतलं. इथे तुम्ही वाढवू शकता तुम्हाला जास्त मसाला हवा असेल तर. तर हे भाजल्यानंतर आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे ते. आणि वाटताना पण एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर अशा पद्धतीनं वाटून घ्यायचं. तर खूप छान होतं भरलेलं कारलं अशा पद्धतीने. तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना कांदाही बारीक चॉप करून घालू शकता तुम्ही, जर तुम्हाला जर आवडत असेल तर. अजिबात कडू होत नाही कारलं. तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. आणि त्याच्यामध्ये मग हे धने जिरे पावडर घातले मी, तर एकत्रच बारीक केलेलं आहे ते धने जिरे पूड. तर आपण धने पहिलेचेच घातलेले आहेत त्याच्यामुळे थोडं घातलं तरी चालते. आणि नंतर मग हळद घालायची त्याच्यामध्ये, थोडीशी मिरची पावडर घालायची आणि आपला जो काळा तिखट कांदा लसूण मसाला असतो ना, गावाकडचा जो कांदा खोबरं मसाला, तो मसाला घालायचा. आणि गावाकडचा जो मसाला असतो त्यात ऑलरेडी भरपूर सगळे गरम मसाले असतात, त्याच्यामुळे दुसरे मसाले कुठले घालायची काही गरज नाही लागत. तुमच्याकडे तो मसाला नसतील तर मग तुम्ही बाकीचे सगळे जे गरम मसाले असतात ते तुम्ही घालू शकता. आणि मीठ घालायचं थोडंसं, कारण मीठ आपण पहिलंच कारलं शिजताना घातलेलं असते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मीठ थोडंसंच घालायचं. आणि एक अर्ध लिंबू पूर्ण पिळून घ्यायचं. लिंबाने काय होतं, कारला अजिबात कडवट होत नाही. तर इथे ना पाणी वापरायचं नाही अजिबात मसाला बनवताना. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आणि कारलं असं अशा पद्धतीने आतून भरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जो मसाला बनवलेला आहे ना तो मसाला थोडासा उरवून ठेवायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने सगळी कारली मी भरून घेतली नंतर. तर एवढा मसाला उरला आहे तर तेवढा मसाला उरवून ठेवलेला आहे मी. मग कढईत तेल घालायचं, तेल थोडं जास्तच घालायचं. आणि मग परत राई जिऱ्याची फोडणी घालायची, थोडासा हिंग घालायचा.
आणि हे कारलं ना आपल्याला पूर्ण वाफेवर शिजवायचं आहे, पाणी वगैरे कुठेही घालायचं नाही आहे, त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्त घालायचं. आणि कारली छान अशी टाकून घ्यायची आणि जो उरलेला मसाला होता ना तोही वरून असा टाकून द्यायचा. आणि 5 ते 7 मिनटं असं उकडून घ्यायचं कारलं. तर 7 मिनटात आपलं छान कारलं, भरलेलं कारलं तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त झालं आहे. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये भरलेलं कारलं होतं आणि ही दुपारी सोयाबीनची भाजी बनवलेली. मुलं काही कारलं खात नाहीत, त्याच्यामुळे त्यांना सोयाबीनची भाजी आणि चपातीला पीठ मळून ठेवलेलं होतं, तर चपात्या गरम गरम करणार होती मी. तर मग इथे संध्याकाळची दिवाबत्तीही करून घेतली. तर आता थंडीच्या दिवसात थोडं गरम गरम जेवण असलं का बरं पडतं. तर आजपासून जेवणही लवकर होणार आहे आमचं, म्हणजे 8, 8:15ला जेवायला बसणार आम्ही. म्हणजे असं रोज आम्ही 9, 9:30पर्यंत जेवतो, पण आता मुलांची एक्झाम आहे त्याच्यामुळे अभ्यास घ्यायचा आहे, त्याच्यामुळे लवकर जेवण वगैरे सगळं लवकरच आता 8-10 दिवस. नंतर दिवा वगैरे सगळं लावून घेतलं. परत तुळशीलाही दिवा लावून घेतला. आणि थंडी अशी आहे पण, आणि ना आता हवा पण इथे भरपूर असते, त्यामुळे दिवा पण राहत नाही. तुळशीलाही हवा लागते भरपूर, विंडो बंद ठेवायला लागते, नाहीतर दोन्ही विंडो चालू असले की हवा पास झाली की दिवाच राहत नाही अजिबात, लगेच विझून जातो. मग नंतर बाहेर उंबऱ्यावरही दिवा लावून घेतला. तर दिवा लावेपर्यंत दिवा विझून गेलेला. हे असं दरवाजा उघडला का हवा पास झाली का दिवा लगेच विझून जातो, त्याच्यामुळे हे सेफ्टी डोअर मला बंदच ठेवावं लागतं. तर असा होता आजचा.